की समाजाचं कशात फायदा आहे आणि कशात नुकसान आहे, म्हणजे या माणसाचा अभ्यास आहे. नुसतं कोणतरी प्रतिनिधी आहे, मी मराठा समाजाचा आहे म्हणून मी भांडतोय, भांडायची त्याच्यामध्ये भूमिका नसते. नेहमी समाजासाठी भांडावंच लागतं असंही काय नाही, काहीतरी समाजाला देऊन जायचं असेल तर समजून पण घ्यावं लागतं. ते समजून विषय आपण जेव्हा मांडत असतो तेव्हा समाजाचा खरा फायदा होतो. आणि म्हणून दोन हजार चौदा पासून ते आतापर्यंत गावडे साहेब जी प्रमाणपत्र मराठा आरक्षणाची दिली गेली, जेव्हा राणे साहेब मंत्रिमंडळात होते तीच प्रमाणपत्र अजूनपर्यंत दोन हजार चौदाच्या शिक्क्यावरच अजूनपर्यंत दिली जातात, इतर कुठलीही दिली जात नाही. सुप्रीम कोर्टाच्या ऑर्डरमध्ये सुद्धा जी काय थांबली, पण शेवटचं जे काय प्रमाणपत्र होतं ते दोन हजार चौदाच्या स्टॅम्पचं होतं. आता राणे साहेब स्वतः माझे वडील आहेत म्हणून मी जास्त काय त्यांच्याबद्दल बोलणार नाही, नाही तर वडील मुलगा वडील वडिलांबद्दल जास्त बोलतो. पण एवढं सगळं विषय अंगावर घेणं, तो विषय समजून घेणं, त्यांना जे जमलं त्या काळामध्ये, त्याच्यानंतर दहा वर्ष गावडे साहेब उलाढली, अजूनपर्यंत आपण आपल्या त्या विषयाकडे आपण गेलो नाही. तेव्हाही साडेतीन चार लाख मराठ्यांना आणि संघटनांना एकत्र करून राणे साहेबांनी मराठा आरक्षण हे सोळा टक्के का असावं आणि का द्यावं याच्यावर अनेक संघटनांना एकत्र करून, लोकांना एकत्र, ज्येष्ठांना एकत्र करून त्या आरक्षणाचा विषय मुद्दा मांडला होता. पण मला अभिमान आहे साहेब, गावडे साहेब, त्या विषयामध्ये आता जास्त खोलात न जाता आपण वेळोवेळी मराठा समाजाची बाजू घेता आणि रोखठोक घेता. एकदा जोरदार टाळ्या या माणसासाठी एकदा झाल्या पाहिजे, कारण का थेट समाजाची बाजू घेणारे लोक कमी आहेत.